नमस्कार द इन्फिनिटी अकॅडमी आणि द कोर इन्फिनिटी अकॅडमी या दोन्ही युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत मी अमित माझं ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा कमेंट बॉक्स मध्ये फक्त आ, मला चॅट बॉक्स मध्ये रिप्लाय द्याल येस विधवती गुड इव्हनिंग ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का मग आपण आजचं सेशन स्टार्ट करूया आजच्या सेशनचा तर की आली काल तुम्ही की चेक केली असेल अँस चेंज होणारे आहेत का की अनुसार यस चेंज होणारे अँसर आहेत का आहेत नऊशे पंचवीस लेखी गुणोत्तर नऊशे एकोणतीस तो चेंज होणार आहे महाराष्ट्राच्या नदी प्रणालीचा चेंज होतो होईल हो, हो तो रिसोर्स आपण देतोय आणि चंद्रपूरचा ते घुगुस आहेच बड ऑबियस आणखीन एक हे आहे तर असं काही आहेत त्याप्रमाणे भूगोलाच्या वेळेस उद्या डिस्कस करेल बाकीचे भस्केसरांच्या वेळेस भस्केसरांची इकॉनॉमी सर डिस्कस करतील वगैरे आपण तो बघूया मेनली आता प्रश्न आहे मुलांचे जे स्कोर आलेले लिहून की सर कट ऑफ अँड मेन्सला लागू का की पाच जानेवारी करायची हे जे विद्यार्थी या विद्यार्थ्यांच्या मनातलं बरोबर ना नेमकं काय करायचं या याच्यातनं आपण बोलूया आणि जे काही अंदाज आहे मी तर सांगतो अंदाज आहे अंदाज प्रत्येक वेळेस अंदाज खरे ठरले सगळं अंदाजच चाललं असतं पण आपण एक सगळ्याच्या स्कोरमधनं एक आपण ज्याला म्हणतो एक जवळपासचा म्हणजे आपल्याला एक प्रत्येक हवं ते आपण काय मेन्स देऊ शकतो नाही देऊ शकत या प्रीचा स्कोर्स हा झाला काय झालं हे सगळं समजून घ्यायचं असतं म्हणून याच्यावर आज थोडंसं बोलूया चर्चा करूया आणि मग आपण पाच जानेवारी करावी की आत्तापासून राज्यसेवा मेन्स करावी नेमकं काय याच्या संदर्भातलं या लेक्चरमधून बोलूया मी फक्त एक मिनिटं घेतो तुमचा बाकीच्या जाण्यापूर्वी आपले ऑनलाईन ऑफलाईन कंबाईन पाच डिसे चौदा डिसेंबर पासनं दोन हजार पंचवीस साठीची जी बॅच आहे ती आता चौदा डिसेंबर पासून स्टार्ट होत आहे ह्या बॅचमध्ये आपले सर्व फॅकल्टी तुम्ही बघतोय युट्यूबवर सर्व फॅकल्टी कोण म्हणे अधिकारी ही सिरीज चालू एम सी बीच्या माध्यमात त्यातनं आपण फॅकल्टी बघतो हे सर्व आपले फॅकल्टीज शिकवतात यात आपण बेसिक स्टेट बोर्ड सिलेबस पहिले कवर करून घेतो मग ऍडव्हान्स सिलेबस असतो मग नोट्स प्रिंटेड नोट्स पीडीएफ नोट्स सर्व या बॅचमध्ये टेस्ट सिरीज आहे मेंटरशिप आणि रिव्हिजनच्या फास्ट्रॅक बॅचेस आणि याच्यासाठी तुम्हाला नाईन थ्री झिरो फोर टू थ्री फोर टू हा तिथं दिलेला नंबर आहे हे लक्षात घ्यायचं आहे मग आता मी येतो पहिले तर तुमची डोक्यात तुम्हाला बसवायचं आहे की सर कट ऑफ हा एक महत्वाचा प्रश्न आहे मी माझं परसेप्शन सांगतो जे की मी विद्यार्थ्यांचे स्कोअर ऐकले विद्यार्थ्यांशी बोललो विद्यार्थ्यांनी स्कोर पाठवले आणि जे काही विद्यार्थी आहे जे सतत मेन्स देतात आहे त्याचा त्यांच्यातला एक अंदाज अशा मी दृष्टीने म्हणतोय विद्यार्थ्यांच्या दिसतंनी इथे मला जे दिसतंय त्या अनुषंगाने सुद्धा इथे मी तुम्हाला सांगतोय यस कडे पण येऊ आपण फॉरेस्ट काय कमी लागेल सो माझा अंदाज आहे आपला एमपीएससी ज्याला आपण राज्य सेवा पूर्व परीक्षा असं म्हणतो बरोबर ना याचा कट ऑफ आता हा वाईल्ड रेंज मध्ये म्हणतो पण माझा एक अंदाज एकशे दहा ते एकशे वीस च्या मध्ये असेल असा मला असं वाटतं एकशे वीस आता तुम्ही सर एकशे आठ लागला तर एकशे सहा लागला तर एकशे बावीस लागलं तर आता तो अंदाज सध्या घेता येत नाही ते अंदाज सांगणं मी काय आता पोरांकडनं स्कोअर किती आले मला कळवा मला पाठवा असं ते करत नाही किंवा आता तेव्हा हे नसतं आपले आप विद्यार्थी करतात पण ट्वेंटी टू पेपर पेपरची काटण्य पातळी आणि मुलांचे आलेले मेसेज स्कोरचे त्याच्या मध्ये मी म्हणतोय एकशे दहा ते एकशे वीस च्या दरम्यान हा कट ऑफ असायला पाहिजे असं मला वाटतं गेल्या वर्षीचा एकशे आठ लागला होता मग सर या वर्षाचा पेपर थोडासा ट्रिकी होता किंवा रिपीटेड होता जे तुमचे मेन्स देणारे विद्यार्थी आहेत त्यांचा थोडासा बेनिफिट त्यांना जास्त आहे राज्यसभेचे मेन्स कंटिन्यू देणार आहे सो माझा एक अंदाज आहे की हा कट ऑफ एकशे दहा ते एकशे वीसच्या दरम्यान लागू होऊ शकतो वाळू शकतो दोन चार कमी होऊ शकतो होऊ शकतो फार वाईडर रेंज आहे मग प्रश्न येतो की सर आता मुख्य परीक्षेची तयारी करताना काय केलं पाहिजे मी ओपन मेल म्हणतोय मुख्य परीक्षा ही तयारी करताना केलं पाहिजे का नाही केली पाहिजे काय व्हॉट एव्हर जी, जी एप्रिलमध्ये आहे तर माझं म्हणणं आहे ज्यांचं ज्यांचं एकशे दहा किंवा एकशे आठच्या वर जे सगळे आहेत गेल्या वर्षीचा कट ऑफ जे एकशे आठ प्लस आहे या सर्वांनीच मुख्याची तयारी केली पाहिजे असं मला वाटतं ओके okay? आता ती तयारी लगेच केली पाहिजे का के त्या तयारीला काही वेळ घेतला पाहिजे कालावधी घेतला पाहिजे ते पण आपण लक्षात घेऊया ओके सो माझं असं म्हणणं आहे तुमचं जरी कट ऑफ एकशे आठ प्लस असेल किती एकशे आठच्या वर असेल हे असं आपण गृहित धरूया तरी तुम्ही मला असं म्हणायचं आहे पहिले आता हातात आहे पाच जानेवारी ती टार्गेट कराच ती टार्गेट कराच काय पाच जानेवारीला स्किप करता कामा नाही आता असं काय करायचं आपल्याला विनविन सिच्युएशन क्रिएट करायची आहे तिथे जीएस आहेच ना तुम्हाला हा जीएस रिपीट रिपीट आहे मग एक महिन्याचा गॅप नंतर माझा विषय म्हणजे मी पाच जानेवारी नंतर जानेवारी फेब्रुवारी मार्च आणि सव्वीस एप्रिल हार्डली साडेतीन महिने म्हणजे शंभर ते सव्वाशे दिवस माझ्या हातात राहतात बट ऑबियस ज्यावेळेस टार्गेट करता हो, एच आर एच आर डी हा संपूर्ण गरजेचा आहे पण तुमचं बरंचसं सिलेबस आता हा एचआातलंच आहे हे लक्षात घ्यायचं आहे तुम्ही कितीही मुख्य परीक्षा म्हटला तर मुख्य परीक्षा सिलेबस फॉर एक्झाम्पल जीएस वन मध्ये असणारा इतिहास जीएस वन मध्ये असणारा भूगोल मी इथे भूगोलाला म्हणतोय साठ क्वेश्चन ट्रॅडिशनल वेनी इथे तुम्हाला इथं साठ प्रश्न हे तर तुमचे एकशे वीस प्रश्न या प्रीच्या जीएस मध्ये आहे तिथे असणारा राज्य घटना याच्यावर आधारले पंच्याहत्तर प्रश्न हे तुम्हाला इथेच आहे मेन्सच्या दृष्टीने केले तर तिथे असणारे अर्थव्यवस्थातले चाळीस प्रश्न किमान म्हणतोय हे तुम्हाला इथे मॅच होणारे आहे अशा वेनी जर आपण गेलो तर लक्षात घ्यायचा हा मेन्सच आहे मग आता एच आर डी करायचं का आता एचआरएचआरडी ला किंवा सायन्स टेकला एचआरएचआरडी बस तुम्हाला डील करा सेपरेट पेपर आहे आणि जर राज्यसेवा मुख्याच आपण बघितलं स्कोरिंग जीएस वन जीएस टू स्कोर होतो जीएस थ्री आता जीएस फोर हा सगळ्यात चॅलेंजिंग आहे स्कोरिंग साठी पण जीएस वन जीएस टू मध्ये सुद्धा आपल्याला एक एकशे दहा एकशे पंधरा दोन्ही पेपरमध्ये पाडणं गरजेचं आहे जर तुम्हाला इंटरव्ह्यू कॉल हवा असेल मुख्यच्या दृष्टीने मग हे पण महत्वाचं आहे ना तर जीएस वनच्याच एकशे वीस चा सिलेबस तुमच्या जवळ आहे जीएस टू चा पंच्याहत्तर जीएस थ्रीचा असेल तुमचा याच्यातला चाळीस अशा दृष्टीने मी म्हणतोय त्या दृष्टीने तुम्हाला विचार करणं काय गरजेचं आहे तो अशा वेळेस तुम्हाला माझं असं सांगणार आहे की पाच जानेवारीला टार्गेट करा त्याला फार बायपास करू नका शेवटी परीक्षा आहे ती पण आणि ह्या स्कोर आणि कट ऑफ अंदाज बऱ्याच वेळा खालीवर झालेले आहे होतात एखाद दोघं लोक आहेत तुम्हाला वाटत हे एकदम परफेक्ट सांगतात त्यांच्यावर हे करायचंय बट ऑबिअस त्यांचे परफेक्ट आहेत कधी येतात त्यांचे मॅच होतात किंवा होतात पण आता त्यांनी अजून डिक्लेअर केले का मला माहित नाही ते डिक्लेअर केल्यानंतर तुम्ही अंदाज घ्या पण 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 आता सध्या पाच जानेवारी फोकस ठेवून मेन्स ला करा ज्यांचा स्कोअर एकशे वीसच्या वर आहे त्यांनी बट ऑबिअस पूर्ण ताकदीने मेन्स करायचं आहे पण तरी त्यांनी पाच जानेवारीची फ्री द्यायची त्या जिअसॉंगच आहे त्याला मॅथ्स अँड मेंटल अबिलिटी किंवा पेपर कसं हाताळ हे जर समजलं तो बऱ्याच काय ऐंशी काय होईल त्याचा स्कोअर तिथं तयार होईल हे सुद्धा लक्षात शकतो आता इथं आहे एमपीएससीचा कट ऑफ किती लागू शकतो कंबाईनचा एमपीएससी कंबाईनचा मी सा, सांगितलं मिनिमम पन्नासच्या तिथं आहे तुम्हाला लेक्चरची तयारी करायची पन्नास पाच जण जे पेपर्स व्हायचे असून ऑफ किती लागू शकतो अनिकेत इज इट क्लिअर सो या अँगलनी मी तुम्हाला म्हणेल या अँगलनी तुम्ही तिचा थोडासा विचार करायला पाहिजे या अँगली तुम्ही तिचा विचार करा असं मला म्हणायचं आहे म्हणून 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 या सर्वांमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेल की आता अँसर की ही जी आली आहे यात उत्तरे बदलू शकतात का तर यस उत्तरे बदलणार असे उत्तरे आहेत दुसरी अँसर की ज्याला आम्ही सेकंड अँसर की म्हणतो त्याच्यानंतर बरेच म्हणजे एक जरी प्रश्न बदलला दोन प्रश्न बदलले चार मार्क खालीवर होणार आहे हे लक्षात घ्यायचं आहे किती मार्क चार मार्क त्याच्यामुळं आता या सगळ्या हे न करता पाच जनवारी नंतर तुम्ही तुम राज्यसभा मेन्सचा अभ्यास करा त्या मेन्समधनं तुमचा आणखी स्ट्रॉंग पुढची एक्झाम लगेच नाही आहे तुमची हे सुद्धा लक्षात घ्या त्या एक्झाम सप्टेंबर नोव्हेंबर बराच लांब आहे मग हा एक प्रॉ हे करून घ्या कट ऑफचा आता फारसा विचार करू नका कारण कट ऑफचा फार विचार केला तर हातातला वेळ निघून जाईल आणि जे काही आपल्याला टार्गेट करायची आहे कुठली एक्झाम जी आमची प्री एक्झाम जी असेल आणि मग त्याचा तुम्हाला हे नको व्हायला म्हणून हा कट ऑफचा फारसा विचार मी टेन्टेटिव्ह रेंज सांगितली आहे ही लक्षात घ्यायचं आहे एकशे आठ प्लस मुख्य अभ्यासाला लागू शकता पण तुम्ही हे करा त्यातले एकशे वीस प्लस आता फार कमी आहे फार जास्त काही स्कोर नाही असं असणार एकशे वीस सगळ्यांचे बरेच स्कोअर आले पण ऑबियस ते अभ्यास करणार असतील त्यांचा टार्गेटही आहे पण तार्ण तरी त्यांनाही कंबाईन द्यायचे शिवाय टी दोनशे प्लस है, है प्लस पोस्ट आहे हे आपण लक्षात घेऊया पण इथे स्टेज किती आहे दोनशे प्लस पोस्ट आहे त्याच्यामुळं इथं असणारी कंबाईन एक्झाम या दृष्टीने तुम्हाला नियोजन करायचंच आहे हे इथे आपण समजून घेऊया म्हणून मी सांगितलंय या तिन्ही गोष्टीचा विचार करता बरोबर इंजिनिअरिंगचं मला वाटतं पंच्याहत्तर ते ऐंशी इंजिनिअरिंगचा पंच्याहत्तर ते ऐंशी घरात तुम्ही विचार करायला पाहिजे तो आपण इंजिनिअरिंगच्या चॅनलवर आपल्याला सांगितलेला आहे वनसेवेचा नव्वद असं मला वाटतंय ते रेंज मध्ये वनसेवेचा हे करायला पाहिजे तो पण आपण अंदाज घेऊया ओके सो पण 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 येतो मेन एमपीएससी चा हे लक्षात घ्यायचं आहे आज सा सांगितलं मी सर गुरु डी हँडिकॅप पन्नास होईल का एकशे बेचाळीस ओबीसी मेल यश बापरे एकशे बेचाळीस आहे म्हणजे शोष तुमचं मुख्य परीक्षा तुम्ही तयारी करा फक्त स्कोर नीट चेक करा मला काल एका यांनी विद्यार्थ्यांनी स्कोअर पाठवला पेपर वन पेपर टू पाठवला पेपर वन पेपर टू ने पाठवायचं तुम्हाला पेपर टू हा तुमचा क्वालिफाईंग आहे पेपर वनचा स्कोर आहे दोनशे पैकी तो सुद्धा लक्षात घ्यायचा आहे ओके सो मोस्ट ऑफ द चान्सेस आहे कदा आहे खूपच जास्त चान्सेस एकशे बेचाळीस म्हणजे खूप जास्त शुअर शॉर्ट एकशे बेचाळीस तुम्हाला मुख्य परीक्षा द्यायची आहे तुम्ही मेचा अभ्यास करा मेहची स्ट्रॅटर्जी एच आर एच आर डी सेकंड पेपर म्हणजे तुमचा असणारा सेकंड पेपर त्यातला गव्हर्नन्स लक्षात आहे किंवा ते कायदे तो भाग लक्षात घ्या सायन्स टेकचा घ्या इकॉनॉमीचा तो पेपर जास्त करंट बेस विचारला जातो तिथं मग स्कोर होत नाही नव्वद पंच्याण्णव टॉपरचे स्कोर आहे पण अशा दृष्टीने तुम्हाला एकूण ते असणार चारशे पंचेचाळीस प्लस तुमच्या चार पेपर मधून सहाशे पैकी स्कोर आणायचं तर कॅल्क्युलेशन तुम्ही फिक्स करा कसं करता येईल तर पण तो अंदाज तुम्ही घ्या पण या दृष्टीने तुम्हाला हा एक, एक करायचंय कन्फ्यूज होऊ नका म्हणून कंबाईन पाच जानेवारी असं म्हणाल माझं असं आहे की कंबाईन पाच जानेवारी आपण फोकस केला पाहिजे कंबाईन पाच जानेवारी याला फोकस ठेवा असं मी म्हणेन हा फोकस आता तुम्ही शिफ्ट करू नका ओके पहिले हा होऊ द्या आणि मग इमेजियेट सहा सात जानेवारीपासून तुम्ही राज्यसभेच्या मुख्यला गा ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर एकशे पाचच्या खाली त्यांनी काय करायचं बट ऑबियस कंबाईन करा तुम्ही आता कंबाईन होईपर्यंत दुसरी बाकीचा विचारच करू नका तुम्हाला डायव्हर्टच व्हायचं नाही आहे तुम्हाला कंबाईन आहे का कम पाच जानेवारी आता थोड्या मार्काने गेलं दोन चार प्रश्न चुकले दोन चार प्रश्न चुकले बरोबर आले असते तर कदाचित मला असं ही मेन्स द्यायची संधी मिळाली सगळं ठीक आहे पण आता गेलेलं आहे हातात जे आहे पुढचं त्याच्यावर आपण लक्ष देऊया जे गेलं त्याच्यावर आता लक्ष द्यायची गरज पडणार नाही बरोबर आहे हे सुद्धा इथे लक्षात घ्यायचंय आता प्रत्येक कॅटेगरीचा तो अंदाज टाकता येणार नाही माझं म्हणणं आहे ओपनचा त्याच्यानुसार तुम्ही दहा पंधरा वीसचा जो काही रेंज असतो त्या रेंजनुसार नव्वद शंभर असेल ओबीसी फिमेल किंवा पंच्याण्णव एकशे पाच असेल अशा अनुषंगाने तुम्ही तुमचं ते कट ऑफ लक्षात घ्यायचं आहे इज क्लिअर म्हणून जे काही मेसेज आले होते बरोबर एकशे आठ आले यस सर कट ऑफ दोनशे अडीच लाख फॉर्म आले कट ऑफ कमी लागेल आता ते तुम्ही त्यात कॅल्क्युलेशन करू अडीच लाख आले तीन लाख आले पाच लाख आले ओके फक्त अडीच लाखच आले त्यामुळे कट ऑफ कमी लागेल का अच्छा ग्रुप बी आणि सीचे ग्रुप बी आणि सी चा कट ऑफ कमी लागणार आहे का लागणार आहे वन एक्झाम कट ऑफ असणार आहे पाच जानेवारीला तो वेगळा भाग आहे आपण राज्यसेवेचा कट ऑफ आणि मग राज्यसभे कट ऑफचं कन्फ्युजन टाळून तुम्ही कशाला जायचं आहे तुमची पाच जानेवारीची कंबाईची प्री फोकस हवी म्हणून त्याबद्दल बोलतो आहे बरोबर आहे एस टी फिमेलचा कट ऑफ किती असेल तुम्ही आता कॅटेगरीज आपल्याला तसं प्रत्येकाचं करत नाही तुम्ही अंदाज घ्यावा लागेल एसटी फिमेलचा बॉड अभ्यास बराच कमी असेल ऐंशी पंच्याऐंशी नव्वदच्या घरात असू शकतो त्या अनुषंगाने आपण आपली तयारी केली पाहिजे हे लक्षात घ्या माझं सांगणं आहे की कट ऑफ आता जो आहे तो आहे पाच जानेवारी फोकस करणं आहे ज्याचा खरच एकशे वीस वगैरे स्कोर असतो त्यांनी मेन्सला लागणं ला गरजेचं आहे एकशे आठ टन एकशे वीसच्या वर पहिले पाच जानेवारी मग मेन्स करा कारण कट ऑफ इन बिटवीन काही असू शकतो का असू शकतो आणखी खाली वरू शकतो आणखी खाली वरू शकतो हे लक्षात घ्यायचं आहे पण त्या अनुषंगाने तुमचे जे प्रश्न येतात त्या दृष्टीने मी बोललो की पाच जानेवारी कमाईच्या दृष्टीने तुम्ही काय करा तुमचा अंदाज आणि फोकस घ्या असं मी म्हणेल एसआयटी असं एकशे पंधरा सेकंड की काम होऊ शकेल दोन वेळा होईल का सर बिपिन यस yes, एकशे पंधरा देर इज अ फेअर चान्सेस असं मी सांगू शकतो बिपिन पण आता एकदम एक्झॅक्ट जेवढा लागेल एवढं आपल्याला सांगता येणार नाही कारण फार खाली वर आहे सध्या या वर्षाचा पेपर हे पण इथे लक्षात घ्या वर्षाचा पेपर जो होता हा फॅक्च्युअल होता थोडा कन्सेप्च्युअल होता फॅक्च्युअल होता रा, राज्यसेवा मेन्सचे त्यात प्रश्न होते त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी त्यात होत्या पण एकशे पंधरा हा मेन्सला असणारा फोर पॉझिटिव्ह स्कोर आहे मेन्सला जाण्यासाठी पण तरी पाच जानेवारी टार्गेट ठेवून पुढे मग तुम्ही मूव करा त्या तुमचं प्लॅनिंग करा असं सांगा आदर्श जो सांगितलंय आदर्श मी बघाशी सांगितलं बाबा आदर्श ग्रुप बी हँडीकॅप्ट पन्नास आहे का होईल का आता तुम्हाला मागच्या वर्षी कट ऑफ कम्पॅरिझन करून बघावं लागेल आपल्याला मागच्या वर्षीचा कट ऑफ बघा त्याच्यापेक्षा दोन चार मार्क थोडेसे दोन किंवा चार मार्क वर आहे का तुम्ही चेक करा माझ्या पार्ट नाही पीएच चा कट ऑफ काय होता मागच्या वर्षीचा त्यानुसार मला सांगावं लागेल आदर्श हे पण इथे लक्षात घे इज इट क्लिअर ओके okay. सो so, आज काही फार फक्त मी तुझे जे मेसेज होत होते कट ऑफ चे मेसेज आणि कंबाईन म्हणून कंबाईन फोकस करणं हा सांगणं गरजेचं आहे एकशे पंधरा एकशे दहा एकशे वीस एकशे वीसच्या वर तर राज्यसेवा मेस तास तयारी करा असं मला वाटतं शंभर टक्के पण एकशे आठ एकशे एक पंधरा मध्ये आज फार कन्फ्युजन आहे होईल का नाही होईल का नाही सो पहिले पाच जनवरी हाता पहिले पाच जनवरी करून घ्या आणि मग मेहशी राज्यसभा मेशीच तयारी करा कंबाईन मेहशीने राज्यसभा मेशी पूर्णतः तयारी करायची हे मी तुम्हाला सांगेल इथे आणि जर एकशे पाचच्या खाली असेल तर आता पूर्ण फोकस कंबाईंडवर ठेवा असं मी म्हणेल सर प्लीज सांगा की मेषच्या दृष्टीने कसे अभ्यास करायचे मेषच्या दृष्टीने पूजा आपण पुढे बोलूया कारण मेषच्या दृष्टीने अभ्यास करताना तुम्हाला आ, हे लक्षात घ्यायचं आहे की जीएस तुमचा वन टू थ्री आणि फोर याच्यात असताना इथं तुम्ही एकशे पंधरा हे एकशे पंधरा हे फार गरजेचं आहे ओके आणि इथे जवळजवळ तुमचा थ्री जो आहे याला एकशे दहा आणि इथं किमान शंभर अशा गोष्टी तुम्ही गेले पाहिजे सो मी असं त्यात म्हणेल तुम्हाला तर एकशे पंधरा तिथं होऊ शकते तर होऊ शकतं पहिला पेपर ऑलरेडी इतिहास भूगोल सोपा पेपर आहे त्यातला तुमचा असणारा कृषीचा जो भाग येतो ट्रेडिशनल भूगोल जो तीस प्रश्न आहे त्याला नीट हाताळणं गरजेचं त्या रिव्हिजन झालं पाहिजे दुसरं परत राज्यघटना पंच्याहत्तर ते ऐंशी प्रश्न त्या पलीकडचे जे प्रश्न आहे साठ पासष्ट ते तुमचे गव्हर्नन्स असतील ते कायदे असतील धोरणं असतील याच्यावर जे प्रश्न आहे त्याला जास्त फोकस झाला पाहिजे ते प्रश्न चुकतं ते प्रश्न चुकत नाही हे प्रश्न तुम्ही कंटिन्यू केले असतात पण तुम्हाला बायफरेड करावं लागेल प्रत्येक सब्जेक्ट पहिले हातात किती येते सपोज जी एस वन मध्ये इतिहासाचे साठ भूगोलाचे साठ आणि कृषीचे तीस आहे तर याच्यातले शुअर शॉट तुमचे पंचेचाळीस कुठले बरोबर येतात या साठ पैकी चाळीस कुठले बरोबर येतात आणि चाळीस आणि पंचेचाळीस हे पंचे झाल्यानंतर याच्यातले तुमचे तुमचे कुठले बरोबर येतात असे आणि मग आणखी स्ट्रॉंग रिस्क घेणारे एरिया असं ते प्रत्येक सब्जेक्ट वाईज नियोजन करावं लागेल तर वाटलेलं आपण सेपरेटली मी लेक्चर घेईल व्यवस्थित कॉम्बिनेशन दाखवून मागचे असणारे टॉपरचे मार्क्स मिनिमम मार्क्स आपल्याला किती मारायला लागतात त्याचं आपण नियोजन करूया पण मी तसं सांगेल पूजा लक्षात घ्या इज इट क्लिअर यस तेजश्री एकशे बारा एकशे दहा अंकुश सो प्लीज माझं म्हणणं आहे मी परत परत सांगतोय एकशे दहा एकशे वीस हा कट ची शक्यता आहे असं मला वाटतं दुसरं कन्फ्युज नव्हतं पाच जानेवारी पहिले करूया एकशे वीसच्या वर बड ऑफ बी मेस करणारच आहे पण पाच जानेवारी पण त्याच्या एसटीची दोनशे दोन प्लस जागा आहे तो पण चान्स सोडायचा नाही आहे तुम्हाला ते विन सिच्युएशन क्रिएट करायची झाली आहे ती करावं लागेल ती घ्यावी लागेल असं पण इथं लक्षात घेऊया ओके सर प्रीव्हीस टू इयर थ्री इयर मार्क ने कमी आहे बट ऑफ आणि यावेळेस जागा पण जास्त हो पण पेपर हा गेल्या वर्षीचा कठीण होता हे लक्षात घ्यायचं आहे जर कंपॅरिझन केला गेल्या वर्षीचा पेपर आणि या वर्षाचा पेपर यावर्षा पेपर थोडा सोपाय थोडासा सोपं वाटणार फॅक्च्युअल आहे स्टेट फॉरवर्ड प्रश्न बरेच आहे हे लक्षात घ्यायचं सायन्स पण इतका टफ नाही जेवढा गेल्या वर्षी टफ होता भूगोल आपला गेल्या वर्षीपेक्षा सोपा आहे बराच सर एलिमिनेट होत होते प्रश्न एलिमिनेशन होत होतं प्रश्नांमध्ये गेल्या वर्षी असं झाला नाही गेल्या वर्षी टफ होता पेपर हे लक्षात घ्या तुम्ही राज्यसेवेचा ओके okay, जीएसचा सो त्या दृष्टीने आपण आठ दहा मार्क सात आठ चार पाच प्रश्न मुलांचे एक्स्ट्रा सुटतील हे लक्षात घेऊन आपण कट ऑफ बद्दल बोलतो हा आपण भाव लक्षात घ्यायचा आहे अंकुश सो इट्स अ कंपेरिजन ना त्या दृष्टीने आपण असं म्हटलंय म्हणून मी म्हटलंय क्लिअर सो लाईक शेअर सबस्क्राईब विसरू नका तुमचा तुम्हाला क्लॅरिटी आली असेल त्या क्लिअरिटीनुसार तुम्ही तुमचा अभ्यासक टार्गेट टार्गेट आहेच ना पाच आहे त्यानंतर एप्रिल मेन्स आहे ते झाली की तुम्ही परत कंबाईन मेन्स देणार ते झालं की पुढची आल्या लक्षात सो प्लीज किप इट अप ते गॅप नाही पडली पाहिजे चक्र फिरलं पाहिजे तो टेम्पो तुटला नाही पाहिजे मग रिझल्ट इज देअर रिझल्ट इज देअर तो जर कमी जास्त झाला नाही कट ऑफच नाही नाही रिझल्टच नाही मग आता मी नको मग पुढच्या स्फ्रीला करतो तर अभ्यास होत नाही ती सातत्याची गोष्ट आहे लावून धरण्याची गोष्ट आहे हे सुद्धा इथे लक्षात घ्या फॉरेस्ट मधून नव्वद शंभरचा अंदाज आहे ओके पण तो आपण चेक करूया फॉरेस्टचा आपण किती काही नाही दादा फक्त एकदा सांगतो की आपल्या ज्या काही बॅचेस असतील ही पाच जानेवारीची आपली चौदा डिसेंबरला एक बॅच आपण लॉन्च करतोय ऑनलाईन ऑफलाईन कंबाईनच्या दृष्टीने ही बॅच चालू सा, होईल आणि ती बॅच त्यात बेसिक स्टेट बोर्ड ऍडव्हान्स सिलेबस मग नोट्स प्रिंटेड त्यानंतर आपले पीडीएफ नोट्स टेस्ट सिरीज मेंटोरशिप आणि रिव्हिजन असं सर्व त्या बॅचमध्ये इन्क्लूड आहे आणि तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईन बॅचेस टेस्ट सिरीजसाठी नंबर पाहिजे नाईन थ्री सेव्हन झिरो फोर टू थ्री फोर सेव्हन टू या नंबरवर तुम्ही कॉल करून ते विचार इज सो प्लीज यू सो मच अभ्यास करा पाच जानेवारी करा परत सांगितलं कॅटेगरीज करून आपापला अंदाज घ्या आणि अभ्यासावर फोकस करा